नमस्कार मित्रांनो, आज सत्तावीस जानेवारी, अर्थात हा दिवस संपत आलेला आहे, पण आज हमास विरुद्ध इस्रायल या युद्धाला एका अर्थाने तीन महिने पूर्ण होत आहेत. खरं तर युद्ध सात ऑक्टोबरला सुरू झालं, जेव्हा हमासनी यॉम किप्पूर या यहुदी किंवा ज्यू लोकांच्या सणाच्या दुसऱ्या दिवशी पहाटे हल्ला केला होता आणि त्याच संध्याकाळपासून इस्रायलनी गाझा पट्टीवर विमानातनं बॉम्ब वर्षाव करायला सुरुवात केली होती. पण इस्रायलनी जमिनीवरची कारवाई सत्तावीस ऑक्टोबरला सुरू केली होती आणि त्यामुळे सत्तावीस ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी तीन महिने पूर्ण होते. आजच्या दिवसाचा योगायोग असा की आजच्या दिवशी जगामध्ये आंतरराष्ट्रीय होलोकॉस्ट दिवस पाळला जातो. संयुक्त राष्ट्रांतर्फे हा दिवस दोन हजार पाच सालापासून पाळण्यात येतो, कारण आजच्याच दिवशी एकोणीसशे पंचेचाळीस साली सोव्हिएत रशियाच्या लाल फौजांनी पोलंडमधल्या औश्विट्झ बर्केनाउ या मृत्यू छावणीची त्याच्यावर विजय मिळवला होता. या ठिकाणी लाखो ज्यू लोकांना ठार मारण्यात आलं होतं, गॅस चेंबरमध्ये टाकून मारण्यात आलं होतं. एकूण साठ लाख लोकांना मारण्यात आलं होतं, पण त्यातला सगळ्यात मोठा भाग या छावणीमध्ये मारण्यात आलं होतं. आणि या हत्याकांडानंतर यहुदी लोकांचं किंवा ज्यू लोकांचं सगळ्यात मोठं हत्याकांड कुठलं झालं असेल तर ते सात ऑक्टोबरला झालं होतं. सुमारे बाराशे लोक त्या दिवशी बळी बळी पडले होते. आता एकूण चौदाशेच्या वरती हा आकडा गेलेला आहे, पण आता मुख्यतः इस्रायली सैनिक जे मारले जात आहेत त्यांचा हा आकडा वाढत आहे. तर बघूया थोडक्यात या युद्धाचं आतापर्यंत काय परिस्थिती आहे. म्हणजे म्हणून मी एक सादरीकरण करत आहे. याच्यात तुम्हाला दिसतंय गाझापट्टी केवढीशी आहे, म्हणजे दक्षिणेला त्याच्या इजिप्त आहे, हे मरीन ड्राईव्ह सारखा आपला समुद्र किनारा तसा तो समुद्र आहे, खालती इजिप्त आहे, उजवीकडे इस्रायल आहे. हा जो एक समुद्र आहे तो डेड सी किंवा मृत समुद्र आहे. हे अर्थात सादरीकरण इस्रायली लष्करातर्फे वेळोवेळी हे सादर केलं जातं, त्यातल्या या स्लाइड्स आहेत. आणि एवढीशी गाझापट्टी चाळीस किलोमीटर बाय सहा किलोमीटर, दक्षिणेकडे थोडीशी मोठी आहे, दहा बारा किलोमीटर असेल, तेवीस लाख लोकसंख्या आहे. आणि जर याच्यात बघायला गेलं तर तीनशे पासष्ट चौरस किलोमीटरचा भूभाग आहे आणि त्याचे मुख्यतः तीन भाग होतात, उत्तर गाझा, मध्य गाझा आणि दक्षिण गाझा. आत्ता जे इस्रायल करतंय या तीन भागांमध्ये, तीन तुकड्यांमध्ये गाझा पट्टीचं इस्रायल त्याची एका प्रकारे फाळणी करते, एका प्रकारे हे तीन तुकडे वेगवेगळे करते. आणि सुरुवातीला या युद्धामध्ये उत्तर गाझाला लक्ष्य करण्यात आलं होतं. उत्तर गाझामध्ये जवळजवळ बारा लाख लोकसंख्या, तेवीस लाखापैकी बारा लाख लोकसंख्या ही उत्तर गाझामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे, त्याच्यामध्ये गाझा सिटी म्हणून शहर पण आहे आणि अन्य ठिकाणी छोटे छोटे असे कॅम्प्स आहेत.
बेट हनून असेल, बेट लाहिया असेल, सेंट्रल जाबालिया असेल, वेस्टर्न जाबालिया असेल, शाटी कॅम्प असेल. एकूण बघताय तुम्ही तेल एलहुआ म्हणून कॅम्प आहे. अशा याच्या ठिकाणी ही वस्ती आहे, पण अतिशय दाटीवाटीनी इथे लोक राहतात आणि याचाच फायदा घेऊन हमासकडनं या वसाहतींच्या आतमध्ये एक अंडरग्राऊंड शहर तयार करण्यात आलं होतं. हे अंडरग्राऊंड शहर अशा प्रकारे की त्याच्यामध्ये शेकडो किलोमीटरचे भुयारं, सिमेंट कॉन्क्रीटनी युक्त भुयारं बांधण्यात आली होती आणि त्याचा फायदा घेऊन सात ऑक्टोबरच्या सकाळी इस्रायलमध्ये जे हल्ले केले त्यातले मुख्यतः हल्ले हे उत्तर गाझातनं झाले आणि त्याच्यातनं इस्रायलच्या तीस गावांवर हल्ले करण्यात आले. तीन हजार लोक या हल्ल्यामध्ये सहभागी झालेले आहेत असा आता नवीन आकडा सांगतोय. पहिले हा आकडा साधारणतः दीड हजार असा होता. लक्षात घ्या, मुंबईची लोकसंख्या इस्रायलच्या दुप्पट आहे आणि मुंबईच्या दहशतवादी हल्ल्यात फक्त दहा दहशतवादी आले होते. इस्रायलवरच्या दहशतवादी हल्ल्यात जवळजवळ तीन हजार लोक सहभागी होते. आज आणखीन एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे या हल्ल्यामध्ये संयुक्त राष्ट्रांच्या वेगवेगळ्या संस्थांसाठी काम करणारे लोक पण या हल्ल्यामध्ये सहभागी झाले होते. U N R W A म्हणजे खास करून जे शरणार्थी लोक आहेत त्यांच्यासाठी एक संस्था आहे आणि ती संस्था गाझामध्ये काम करते. त्याचे तेरा हजार कर्मचारी आहेत, त्याच्यामध्ये मुख्यतः पॅलेस्टिनियन आहेत, पण त्याच्यात डॉक्टरही आहेत, नर्सेस आहेत, शिक्षक आहेत, सरकारी कर्मचारी आहेत आणि या कर्मचाऱ्यांपैकी अनेक कर्मचारी सक्रिय या दहशतवादी कारवाईत सहभागी झाले होते. याचा शिक्षा म्हणून अमेरिकेने या संयुक्त राष्ट्रांच्या संस्थेला दिली जाणारी मदत आजपासून अमेरिकेने थांबवण्यात आलेली आहे. म्हणजे लक्षात घ्या, संयुक्त राष्ट्रांच्या झेंड्याखाली जर अशा गोष्टी होत असतील तर त्या किती भयंकर आहेत. अर्थात सगळेजण काही त्याच्यात सहभागी आहेत असं म्हणणार नाही, पण किमान तीस चाळीस जण याच्यात सहभागी असल्याचे पुरावे इस्रायलने दिलेले आहेत आणि त्यामुळे ही एक अतिशय धक्कादायक गोष्ट आहे. याच्यानंतर आपण बघूया की कशा प्रकारे हमासनी दहशतवादासाठी लागलेलं पायाभूत सुविधा निर्माण केल्या होत्या. हे जे सगळं बघताय हे त्यांची वरच्या स्लाइड्समध्ये आहे, ते कशा प्रकारे त्यांनी रॉकेट हल्ले करण्यासाठी आपले तळ तयार केले होते आणि याच्यातनं दहा हजार पेक्षा जास्त रॉकेट हमासनी तयार केली होती. पाच हजार रॉकेटचा त्याचा वापर करण्यात आलेला आहे आणि ही रॉकेट्स तुम्हाला वरच्या उजव्या साईडच्या खिडकीत दिसत आहेत. त्याच्या बाजूला ही रॉकेट फॅक्टरी कशा प्रकारे चालत होती त्याच्या दोन स्लाइड्स आहेत. कशा प्रकारे जमिनीच्या आतमध्ये दहा मीटर पंधरा मीटर खोल एक फॅक्टरी तयार करण्यात आली होती, त्याच्यामध्ये वेगवेगळी रॉकेट्स, त्याला डिटोनेटर बसवणं, त्याच्यासाठी स्फोटकांची रसायनं तयार करणं हे होतं. आणि डाव्या स्लाइडमध्ये दिसतंय की कशा प्रकारे शाळेतनं, आणि फक्त शाळा नाही, शाळा असेल, हॉस्पिटल असेल, सरकारी कार्यालय असतील, याच्यातनं या रॉकेटचा मारा करण्यात येत होता आणि त्यामुळे त्याला उत्तर देणं एका प्रकारे अतिशय अवघड जातं, कारण शाळांमधनं जर रॉकेट्स डागण्यात येत असतील आणि त्याच्यावर तुम्ही प्रतिहल्ला केला तर त्याच्यामध्ये शाळेतले शिक्षक आणि लहान मुलं मारली जाऊ शकतात. जर हल्ला केला नाही तर मग तुम्ही काही करू शकत नाही, कारण तुम्हाला फक्त रॉकेटचा हल्ला सहन करणं एवढंच तुमच्या हातात उरतं. आणि त्यामुळे हा भाग इथे समजून घेणं महत्वाचं आहे. हे स्लाइड्स आहेत आहेत म्हणून मी आज प्रेझेंटेशन करत आहे. आणि आणखीन एक स्लाइड, जसे म्हटलं की आज काल का आज इस्रायलनी आता दक्षिण गाझाकडे लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि या दक्षिण गाझामध्ये काल त्यांना एक असं ठिकाण मिळालं की ज्याच्यामध्ये हे जे अडीचशे लोकांना किडनॅप केलं होतं त्यातले आता शंभराहून जास्त लोकांची सुटका केली, पण जवळजवळ एकशे एकोणतीस एकशे तीस लोक अजूनही किडनॅप केलेले आहेत. त्यातल्या वीस लोकांना या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं. हा जो भुयार आहे ते जवळजवळ साडेआठशे मीटर लांब, तुम्ही पहिल्या चित्रात बघताय डावीकडच्या की माणूस एकटा चालत जाईल असं आठशे मीटर म्हणजे जवळजवळ एक किलोमीटर लांब हे भुयार आहे. त्याच्या शेवटी अशाच भुयाराच्या आकाराच्या खोल्या तयार करण्यात आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये वॉश बेसिन, टॉयलेट, तिथे त्यांना ठेवण्यासाठी जागा, त्यांच्यासाठी छोटासा किचन, अशा प्रकारच्या गोष्टी ठेवलेल्या आहेत की जिथे ते महिनेनुमहिने त्यांना तिकडे ठेवता येऊ शकेल. ही जी जागा आहे ती जमिनीखाली वीस मीटर आहेत आणि त्याच्या डोक्यावरती अनेक इमारती उभ्या आहेत. त्यामुळे त्याच्यावर कारवाई कशी करणार? जर तुम्ही या भुयारात उतरून आत जायला लागलात तर तुम्हाला दहशतवाद्यांची झटापट करावी लागणार, गोळीबार करावा लागणार आणि याच्यामध्ये तुमचं मोठं नुकसान हे होऊ शकतं. आणि अशा प्रकारे हे जे दहशतवादाचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याला कशा प्रकारे सामना करायचा हे इस्रायल समोरचं आव्हान होतं. पण इस्रायलही म्हणजे हमास आता गनिमी काव्याने लढतोय असं म्हणायला हरकत नाही आणि इस्रायललाही अफजल खानाच्या सैन्याप्रमाणे लढायचं का गनिमी काव्याला गनिमी काव्याने उत्तर द्यायचं हा प्रश्न इस्रायल समोर आहे. अर्थात इस्रायलचं या युद्धात आतापर्यंत नुकसान जे झालेलं आहे ते जवळजवळ अडीचशेहून जास्त सैनिक त्यांचे मारले गेलेले आहेत. पण दुसरीकडे हमास या तीस हजार दहशतवाद्यांपैकी निम्म्याहून जास्त लोक मारले गेलेले आहेत. पण याच्यामध्ये आणखीन जवळजवळ दहा एक हजार तरी सामान्य माणसं मारली गेलेली आहेत. अर्थात याच्यामध्ये सामान्य माणूस कोण आणि दहशतवादी कोण हे ओळखणं खूप अवघड आहे, कारण दहशतवादी ही सामान्य माणसांप्रमाणेच कपडे घालून लढतात आणि त्यामुळे मारली गेलेली व्यक्ती दहशतवादी आहे का सामान्य माणूस आहे हे ओळखणं अवघड आहे. अर्थात हमासच्या मते अर्ध्याहून सगळेच जवळपास सामान्य लोक आहेत आणि त्यामुळे कुठल्या आकडेवर विश्वास ठेवायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण आता तीन महिन्यानंतर हे युद्ध नेमकं कुठे चाललंय, कधी थांबणार? इस्रायलच्या दृष्टीने जोपर्यंत हमासचं संपूर्ण जे पायाभूत सुविधा आहेत त्या नष्ट केल्या जात नाहीत तोपर्यंत हे युद्ध अशाच प्रकारे चालू राहील. आता म्हणजे उत्तर गाझा क्लिअर केलेलं आहे, म्हणजे गाझाचे तीन तुकडे त्यांनी केलेले आहेत. उत्तर गाझा पूर्ण इस्रायलच्या ताब्यात आहे. उत्तर गाझा आणि दक्षिण गाझा याच्यामध्ये त्यांनी एक भिंत एका प्रकारची तयार केली, मानवी भिंत, की याच्यामुळे दक्षिण गाझातनं उत्तर गाझामध्ये जाऊ शकत नाहीत.
जवळजवळ पंधराशे भुयारं इजिप्त म्हणतंय, इजिप्त आणि गाझाच्या मध्ये त्यांनी खणली होती, त्यातली अनेक पकडली गेलेली आहेत. तिसरा मुद्दा आता दक्षिण गाझामध्ये खान युनुस, म्हणजे मला तसं वाटतं खान म्हणजे शाहरुख खान, सलमान खान असं खान काहीतरी असेल, पण खान युनुस म्हणजे बहुतेक घोड्यांचा तबेला किंवा घोडे चरायची जी जागा होती त्याला खान युनुस म्हणतात. आणि तिथे हमासचा जो म्होरक्या या कारवाईतला याहिया सिनवर, त्याचा अड्डा आहे, त्याचा तिथे तळ आहे आणि त्यामुळे या भोवती खूप कडेकोट हमासचे अनेक दहशतवादी या भागात आहेत आणि आता तिथे धुमश्चक्री चालू आहे. बाकीच्या भागात धुमश्चक्री कमी झालेली. इस्रायलने अनेक राखीव सैनिकांना बोलवलं होतं, त्यांना आता परत पाठवायला सुरुवात केलेली आहे. ही सध्याची परिस्थिती आहे. तीन महिने पूर्ण झालेले आहेत, अजून कल्पना नाही किती दिवस हे चालणार आहे. पण दुसरीकडे हुती जे येमेनमधले इराण समर्थक गट आहे, त्यांनी आज आणखीन एका भारतीय जहाजावर हल्ला केला आणि भारतीय नौदलांनी त्याला प्रत्युत्तर दिलं. लेबेनॉनमधनं हिजबुल्ला काही गोष्टी करत आहे आणि त्यामुळे हे युद्ध आता भविष्यात आणखीन कुठल्या दिशेने जाईल ते बघणं आपल्या सगळ्यांसाठी महत्वाचं असणार आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा.